बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणासाठी जे पाऊल उचललेलं आहे तो खूप चांगला आहे. आणि ज्या पद्धतीने आज मुंबई शहरात दाखल झालेले आहे आणि व्हॉट्सअप फेसबुकच्या मीडियाच्या बाबतीत जे आम्हाला कळलं की त्या ठिकाणी सरकार ज्या पद्धतीने त्यांना मदत करायला पाहिजे त्या पद्धतीने मदत करत नाही आहे. त्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण, एक आदर्श शिकवण ही समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यानिमित्तानं आज मोहम्मद पैगंबरांची जयंती मोठ्या उत्साहाने आनंदात आम्ही साजरा करत असताना त्यांचा संदेश लोकांपर्यंत की शेजार धर्म पाळायला पाहिजे, इंसानियत का पैगाम, माणुसकीचा जो धर्म आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज ती वेळ आलेली आहे. मराठा बांधव या ठिकाणी मुंबईत दाखल आहे. त्यांच्या जेवणाची व्यवस्था कितीतरी लोक करत आहे. पुणे शहरातनं कोंढवा आणि कौसरबाग या भागातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहत आहेत आणि या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने आज या अन्नदानाचा कार्यक्रम या इथून निघून आम्ही मुंबईला पोहोचणार आहे आणि तिथं आमच्या मराठी बांधवांना एक शिजवलेलं चांगलं अन्न आम्ही त्या ठिकाणी पोहोचवणार आहे. एक नैतिक जबाबदारी आमची की आज आमचा मराठा बांधव मुंबईत दाखल आहे आणि त्यांच्या हक्कासाठी जे संविधानाने त्यांना दिलं पाहिजे होतं ते दिलं नाही आणि त्या न्याय मिळवण्यासाठी ते झटतायत. त्यांच्या न्यायासाठी आम्ही बी त्यांच्याबरोबर मुस्लिम समाज ठामपणे उभा आहे. आणि आपण व्हॉट्सअप फेसबुकद्वारे पाहतोय की मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठ्यांच्या आंदोलनासाठी जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे आणि पुण्यातूनही जरांगे पाटलांना मराठा आरक्षणासाठी मी मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतो. हेच आव्हान राहील की ही जी एकट्या दुकट्या समाजाची नाही आहे, ही भारतीय संविधानाची लढाई आहे आणि भारतीय संविधानासाठी सर्व नागरिकांनी गव्हर्नमेंटच्या विरुद्ध एकवटलं पाहिजे.